सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रज्ञा कांबळे हिचा अपघात नसून हत्या, कुटुंबाला न्याय द्या, वंचित बहुजन आघाडीची मागणी. कोल्हापूर वंचित बहुजन आघाडी व युवा आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं प्रज्ञा कांबळे भोगावती करवीर कोल्हापूर यांच्या राहत्या घरी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने भेट दिली. भेट दिल्यानंतर कुटुंबाशी चर्चा झाल्यानंतर या सर्व प्रकाराची माहिती घेण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन पोलीस उपअधीक्षक पत्की व निवासी जिल्हा अधिकारी शक्ती कदम यांना देण्यात आलं.
निवेदनामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पुरवणी जबाब नोंदवून सदर एफ आय आरमध्ये फिर्यादी म्हणून मृत मुलीच्या कुटुंबियातील व्यक्तीला घेण्यात यावं व उपरोक्त सर्व तपशील नमूद असणारा नवीन एफ आय आर नोंद करण्यात यावा. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे एल सी बी किंवा पोलीस उच्च अधिकारी यांच्याकडे सोपवण्यात यावा, जेणेकरून गुन्ह्याचा तपासकामी स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशी होईल. कारगाडीत उपस्थित असणाऱ्या व मुख्य गुन्हेगाराला प्रोत्साहन देणाऱ्या इतर तीन ते चार इसमांना सह आरोपी करण्यात यावं. संपूर्ण घटनाक्रमाची नोंद घालून आवश्यक ते सर्व कलमे ज्यामध्ये कट करून खून केल्याची आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यातील कलमांची वाढ करण्यात यावी. यासह तात्काळ योग्य कारवाईची अपेक्षा निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, दयानंद कांबळे, सचिव हारून सचिव अरुण जमणे, शहराध्यक्ष अरुण सोनवणे, माथाडी कामगार युनियन अध्यक्ष व शहर महासचिव संजय गुदगे, महासचिव महाबोधी पद्माकर, शिरूर तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, युवा महासचिव डॉक्टर आकाश कांबळे, युवा शहराध्यक्ष अमित नागटिळे, करवीर तालुका नेते नितीन कांबळे, उपाध्यक्ष सचिन कांबळे, करवीर महासचिव संतोष पवार, संग्राम कांबळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानकार्य न्यूजसाठी शिरोलीहून विद्याधर कांबळे.
आम्ही जे प्रथमदर्शी आम्ही पाहिलं बघितलंय त्या त्या पद्धतीनं आम्ही दाखल करून घेतले असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो प्री प्लॅनिंग मर्डर आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि तो पुरावे नष्ट करण्याचा प्रकार सुद्धा त्यांच्याकडून झालेला आहे.
थांबा.
साहेबांची मदत आहे ना.
मॅडम, कसं आहे, शिक्षण घेणारी मुलगी होती, बारावीला तिला ऐंशी टक्के मार्क पडल्या, बी एस सीला ऍडमिशन घेतलं तिनं.
होय, माहिती आहे, मी बघितलं, सगळं वाचलेलं आहे.
आणि असं जर मुलींचं जर हत्या होत असेल, कुठल्या जर अशा विघ्न संतोषी मुलांच्या घडल्या तर बाकीच्या मुलींची बी सुरक्षा धोक्यात येते ना.
पण ते डीवायएसपी क्षीरसागर साहेब आहेत, त्यांची मानसिकता दिसत नाही आहे.
त्यामुळे कडक शासन व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
Yes yes.
आणि त्यांनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मॅम, जेवढी होईल तेवढं आपल्याकडून निश्चितपणे एखाद्या गरीबाला जे आहे ते जेन्युइन त्यांना न्याय मिळू दे बस.
हो, येस, शंभर टक्के, त्यात काय हे नाही. साहेबांचा न्याय दिला पाहिजे, बरोबर आहे. असं काय नाही, गरीब श्रीमंत सगळ्यांनाच न्याय.
एक फोटो घे.